राज्यातील आदिम जमातींसाठी पंतप्रधान जनमन योजनेच्या माध्यमातून महायुती सरकार विविध योजना राबवणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांकडून योजनांची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले. आदिवासींसाठी राज्य सरकार एकूण सोळा योजनांचा लाभ देणार आहे. राहुल गांधी आजपासून दोन दिवसीय गुजरात दौऱ्यावर आहेत. दरम्यान ते नेत्यांसह कार्यकर्त्यांची भेट घेत संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. गुजरातमध्ये राहुल गांधी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजप नेते किरीट सोमय्या आज नाशिक दौऱ्यावर आहेत. यावेळी ते कळवण परिसरातील कृषी विभागात जाऊन माहिती घेणार आहेत. कळवणमध्ये एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी नागरिकांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ मिळाल्याचा दावा हा सोमय्या यांनी केला. रत्नागिरीचे ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांची हकालपट्टी करण्यात आली. काही दिवसांपूर्वी संजय कदम यांनी शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांची भेट घेतली होती. पक्षविरोधी काम केल्यामुळे हकालपट्टी केल्याची माहिती समोर आली आहे. विधिमंडळ सभागृहामध्ये अनिल परब यांनी केलेल्या वक्तव्याचा भाजपनं निषेध केला. भाजप आमदार विधान भवनाच्या पायऱ्यांवर बसून परब यांच्या विरोधात आंदोलन केलंय, तर निषेधाचे बॅनर आणि पोस्टर घेऊन वक्तव्याचा निषेध करण्यात आला. अमरावतीमध्ये युवा हित मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. प्रशिक्षण घेणाऱ्या उमेदवारांना कालावधी वाढवून द्यावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. तर आंदोलनामध्ये जिल्हाभरातील प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा इथं अपघातातील मृतांच्या नातेवाईकांनी मूक आंदोलन केलंय. जुलै दोन हजार तेवीस मध्ये ट्रॅव्हल्सच्या भीषण अपघातात पंचवीस जणांचा मृत्यू झाला होता. नातेवाईकांना पंचवीस लाख रुपयांची मदत घोषित केली होती, मात्र नातेवाईकांना आतापर्यंत केवळ पाच लाख रुपयेच मिळालेले आहेत. धुळ्यामध्ये भाजपकडून अबू आझमींच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. अबू आझमी यांनी औरंगजेबाचं कौतुक केल्याप्रकरणी भाजपनं निषेध व्यक्त केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून अबू आझमी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नंदुरबार जिल्हा परिषदेनं चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाखांचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य, रस्ते, पाणीपुरवठा यांच्या योजनांवर भर देण्यात आला. जिल्हा नियोजन समितीतून निधी न मिळू शकणाऱ्या शाळांना जिल्हा परिषद वर्ग खोल्या तयार करून देणार आहे. धुळ्यामध्ये महापालिका करवसुली पथकानं खरेदी विक्री सोसायटीच्या कार्यालयाला टाळं ठोकलंय. एक लाख रुपयांची थकबाकी असल्यानं या ही कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेकडून मालमत्ता कर वसुलीसाठी ही धडक मोहीम हाती घेण्यात आली.
अमरावतीमध्ये फुटपाथवरील अतिक्रमण पालिकेनं कारवाई केली, तर कारवाईमध्ये स्टॉलचे बावीस खोके पालिकेनं हटवले. वाहतूक आणि चालणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्यानं ही कारवाई करण्यात आली. पुण्यामध्ये पैसे बुडवणाऱ्या बिल्डरांना महारेरानं दणका दिलाय. पुण्यातील बिल्डरांविरोधात तीनशे सत्याहत्तर प्रकरणं दाखल करण्यात आली आहेत. तर घरांचे प्रकल्प वेळेत पूर्ण न झाल्यानं ग्राहकांचे बिल्डरांकडे अडकलेले चौसष्ट कोटी रुपये हे जिल्हा प्रशासनानं वसूल करून दिले. महारेरामुळे अडकलेले पैसे परत मिळाल्यानं ग्राहकांना दिलासा मिळाला. नाशिकमध्ये बेरोजगारांना दिले जाणारे पैसे चक्क शिक्षण संस्थेत काम करणाऱ्या कामगारांच्या खात्यात जमा झाले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मोठा गलथान कारभार उघडकीस आलाय. मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक या संस्थेमध्ये हा प्रकार समोर आला. कैलास बोराडे अमानुष मारहाण प्रकरणी कारवाई करण्याची मागणी ही भाजपने केली. पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन भाजप युवा मोर्चानं ही मागणी केली आहे. भोकरदनमध्ये कैलास बोराडे याला अमानुष मारहाण करून लोखंडी सळई गरम करून पूर्ण अंगाला चटके देण्यात आले होते. जालन्यामध्ये पाच लाखांपेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. तर योजनेसाठी पात्र नसलेल्या चाळीस महिलांचा लाडकी बहीण योजनेचा लाभ जालना जिल्हा प्रशासनानं बंद केलाय, अशी माहिती जालना जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कोमल चाटे यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी दैनिक पुढारीच्या मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी विविध विषयांवर चर्चा केली. पुढारी माध्यम समूहाचे चेअरमन डॉक्टर योगेश जाधव सुद्धा यावेळी उपस्थित होते. रत्नागिरीतील कसब्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याची मागणी जोर धरते. सरदेसाई यांचा वाडा अधिग्रहण करून स्मारक बांधण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. स्मारक उभारण्यासाठी ग्रामस्थांनी मदत देण्याचंही आश्वासन दिलं. डोंबिवली मानपाडा येथील अडवली काका ढाब्यालगत दोन बांगलादेशी महिला बेकायदेशीरपणे राहत आहेत. ही माहिती मिळाल्यानंतर उल्हासनगर गुन्हे शाखेनं कारवाई केली. यापैकी एक महिला तेवीस वर्षांपासून भारतात राहत होती आणि दुसरी महिला एक वर्षापासून भारतात राहत होती. सध्या दोन्ही महिलांना आश्रय देणाऱ्या दोन तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबईतील तापमानाचा पारा चाळीशीच्या घरात गेला. आठवड्याभरात कमाल तापमान सरासरी सदतीस अंश सेल्सिअस आहे. मात्र हाच पारा वीकेंडला एकोणचाळीस अंशावर जाण्याची शक्यता आहे आणि यामुळे वीकेंडला घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन हे प्रशासनानं केलं आहे. नागपुरामध्ये दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली, याचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे उन्हात निघताना स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलं.
मुंबईच्या केईएम रुग्णालयामध्ये सहा वर्षात एक हजार एकशे शहात्तर अर्भकांचा मृत्यू झाल्याचं उघडकीस आलंय. केईएममध्ये मुंबईसह आसपासच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात गर्भवती महिला प्रसूतीसाठी येत असतात, तर इतक्या मोठ्या प्रमाणात अर्भकांचा मृत्यू होणं ही गंभीर बाब आहे. नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये झुरळांचा वावर असल्याचं समोर आलंय. बालरोग अतिदक्षता विभागामध्ये मुक्तपणे झुरळांचा वावर दिसून येतोय. या झुरळांमुळे नवजात बालकांना संसर्ग होण्याचा धोका असून त्याकडे दुर्लक्ष होताना सुद्धा दिसतंय. Latur च्या सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानच्या यात्रेत पशु प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. प्रदर्शनाला जिल्ह्यासह पर परजिल्ह्यातील पशुपालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी जवळपास साडेपाचशे पशूंसह पशुपालक सहभागी झाले होते. पवना धरण परिसरातील आंबेगाव येथील बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. पवना धरणाच्या कॅम्पिंग साईटमध्ये बिबट्याला बिबट्या आढळल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. या बिबट्याने एका व्यक्तीला पायाला चावा सुद्धा घेतला होता आणि त्यानंतर झाडावर जाऊन हा बिबट्या बसला होता. यवतमाळमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त मोलमजुरी करणाऱ्या महिलांचा साडीचोळी देऊन सत्कार करण्यात आलाय. प्रतिभा फाउंडेशनच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला आणि यावेळी त्यांनी या महिलांच्या समस्यांबाबत सुद्धा संवाद साधला. नागपूरमध्ये महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेनं महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामीण भागात पाणी आणि स्वच्छता क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा गौरव करण्याचे आदेश जिल्हा परिषदेनं दिलेले आहेत. मुंबईतील अंधेरी इथं महिला दिनानिमित्त नुवामा वेल्थनं होतकरू उद्योजक महिलांसाठी खास प्रदर्शनाचं आयोजन केलं. या प्रदर्शनामध्ये विविध महिला उद्योजकांनी बनवलेले दागिने आणि विविध वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. जालन्याच्या पारध वालसावंगीत रस्त्यावर ट्रक आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू आणि दोघं जण गंभीर जखमी झालेले आहेत. तर अपघातातील ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला, मात्र ट्रक चालक हा सध्या फरार आहे. पुण्यात तीन वर्षात सहा कोटी प्रवाशांनी मेट्रोनं प्रवास केला. यातून मेट्रोला त्र्याण्णव कोटींचं उत्पन्न मिळालेलं आहे. दैनंदिन प्रवासी संख्या ही तब्बल एक लाख साठ हजारांवर पोहोचले आणि यामुळे पुणेकर मेट्रोला प्राधान्य देत असल्याचं चित्र आहे. होळीनिमित्त रेल्वे प्रशासनानं अतिरिक्त गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. अकरा ते पंधरा मार्च दरम्यान गोंदिया ते पटना, गोंदिया ते छपरा अशा रेल्वे गाड्या धावणार आहेत. होळी सणाला होणारी गर्दी लक्षात घेता प्रवाशांच्या सोयीसाठी या विशेष रेल्वे गाड्या चालवल्या जातील. नंदुरबार रेल्वे स्थानकावर विनातिकीट प्रवास करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये नऊ महिन्यात दोन कोटी दोन लाखाची वसुली केली आहे. तर सुरत जळगाव रेल्वे लाईनवरील सर्वात महत्त्वाचं रेल्वे स्थानक असल्यानं नंदुरबार स्थानकावर प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली आहे.